अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्रात भव्य श्रीराम मंदिराच्या कळसावर झालेल्या केशरी ध्वजारोहणानिमित्त सोलापुरात श्रद्धा आणि स्वच्छता अभियान घेण्यात आलं.
अयोध्येतील श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्रात मार्गशीर्ष शुक्ल पंचमीच्या दिवशी राम मंदिराच्या शिखरावर झालेलं केशरी ध्वजारोहण या दिव्य उत्सवानं प्रेरित होऊन सोलापुरात जगदंब प्रतिष्ठानच्या वतीनं श्रद्धा आणि स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. याची तात्काळ दखल घेत महापालिकेकडून श्रद्धा वाहन पाठवण्यात आलं. शहरातील विविध मंदिर परिसरांमध्ये दुभंगलेल्या देवी देवतांच्या मूर्ती, महान संत महापुरुषांच्या पवित्र छायाचित्रांचं विटंबन तसंच धार्मिक ग्रंथांचे ढिगारे अत्यंत अवमानकारक स्थितीत पडलेले दिसत होते. हा वेदनादायक प्रकार थांबवण्यासाठी जगदंब प्रतिष्ठान सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजय यादव, उपाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, सचिव किरण पंगुडवाले यांनी केतन शहा तसंच पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन दिलं. निवेदनाची तात्काळ दखल घेत महापालिकेनं विशेष वाहन पाठवून मंदिर परिसरातील दुभंगलेल्या मूर्ती, छायाचित्र यांचं सन्मानपूर्वक संकलन करून त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. गणपती घाट इथं आदर्श स्वच्छता आणि श्रद्धा अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमात राहुल शिंदे, चांगदेव जाधव, उत्तम खंदारे आदींनी सहभाग घेतला.
बरेच दिवस झाला आम्ही इथं पाहत होतो. दरवर्षी लोकांनी या इथं जसं काय सण येतात, जसं दसरा आला, दिवाळी आला केला, तर लोक आपल्या घरामध्ये जे दुभंगलेल्या मूर्त्या असतात किंवा जे काही मूर्त्या थोडंफार स्क्रॅच होतात, त्या मूर्त्या लोक काय करतात, आणतात आणि अशा प्रकारे आहे ना, जिथं गणपतीचा घाट आहे किंवा एखादं काही मंदिर अशा ठिकाणी ते ठेवतात मूर्त्या. पण त्याच्यामुळे होतं काय, इथं रोज हजारो लोक फिरत असतात, सर्व लोक बघतात मूर्त्या आहेत, पण ते हलवण्याची भूमिकाही कोणी घेत नाही ती. त्यामुळं आज आम्ही सर्व इथं जमलेल्या आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी ठरवलं की बाबा या सर्व ज्या मूर्त्या आहेत त्या एकत्रित संकलित कराव्यात. यासाठी आम्ही आमचे मार्गदर्शक केतनभाई शाह यांना आम्ही कळवलं असता त्यांनी लगेच ताबडतोब महानगरपालिका संबंधित अधिकाऱ्यांना कळवून त्यांनी सोलापूर महानगरपालिकेची योग्य ती चांगली गाडी पाठवून दिली, जेणेकरून मूर्तींचा जे दुभंगले असतील त्यांचा सन्मान होईल व सन्मानपूर्वक त्यांचं विसर्जन करण्यासाठी आम्ही इथल्या सर्व जेवढ्या 700-800 जे तुटक्या फुटक्या फ्रेम होत्या देवाच्या आणि त्यासोबत मूर्त्या होत्या, त्या सर्व मूर्त्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही गोळा केल्या आणि आम्ही महानगरपालिकेच्या गाडीमध्ये जमा केलेल्या आहेत. तर मी सोलापूरकरातील सर्व नागरिकांना, सुजा नागरिकांना विनंती करतो की तुमच्या घरामध्ये दुभंगलेली मूर्ती वगैरे असेल करेल तर तुम्ही अशा प्रकारे आणून कुठेही मंदिराच्या ठिकाणी ठेवून जाऊ नका. जरी तुम्हाला एखाद्या तुमच्या पुरोहिताने ब्राह्मणाने सांगितलं असेल की बाबा तुम्ही घरात ठेवू नका, तर तुम्ही त्याचं योग्य पद्धतीनं त्याच ब्राह्मणाने किंवा विचारून तुम्ही आहे ना शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये जर विसर्जन तुम्ही करू शकता.